घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जानकी आणि ऋषिकेश घरी येणार म्हणून सुमित्रा आणि घरातले बाकी सगळेजण खूपच खुश असतात. पण जानकी आणि ऋषिकेश घरी येणार आहेत हे ऐश्वर्या आणि सारंगला माहीत नसतं. तर सुमित्रा मात्र जानकी आणि ऋषिकेशची खूप आतुरतेने वाट बघत असते. सौमित्र आणि अवंतिका दोघे पण सुमित्राची समजूत काढत असतात. आई, ते दोघे येत आहेत, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, तुम्ही कालपासून काहीच खाल्लेलं नाहीये. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, नाही, जोपर्यंत माझी लक्ष्मी माझ्या घरात येत नाही तोपर्यंत मी अन्नाचा कण सुद्धा खाणार नाही. आणि हे सारंग आणि ऐश्वर्या ऐकतात. मग सारंग खूप चिडतो आणि सुमित्राला म्हणतो, लक्ष्मी? कुणाला लक्ष्मी म्हणतेस आई तू? मी हे काय ऐकतोय? ती जानकी लक्ष्मी नाहीये, ती तर कैदाशी नाही. तिने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, हे घर बर्बाद केलं. सारंगचं हे बोलणं ऐकून बाकीच्यांना खूप मोठा धक्का बसतो, तर ऐश्वर्याला मात्र आनंद होत असतो. सारंग पुढे म्हणतो, आई तू हे विसरू नकोस, ती जानकी एक नंबरची ढोंगे आणि ऋषिकेश सावत्र. तर सारंगने ऋषिकेशला सावत्र म्हटल्यानंतर मग मात्र सुमित्रा इतकी भयंकर चिडते की मग सारंगला मारायला सुरुवात करते. सुमित्रा सारंगला खूप थप्पड मारते आणि म्हणते, बेशरम, हे सगळं बोलताना जीभ कशी झडली नाही तुझी? खबरदार जर परत तोंडातनं हे शब्द काढलास तर. सुमित्राच्या या वागण्याने घरातले सगळेजण खूप शॉक झालेले असतात, तर ऐश्वर्या मात्र खूप घाबरते. सुमित्रा सारंगला सोफ्यावर ढकलून देत म्हणते, तुला जानकी आणि ऋषिकेशच्या वागण्यातलं कुसळ दिसतं, पण तुझ्या आणि तुझ्या बायकोच्या वागण्यातलं मुसळ दिसत नाही. पण जानकी आणि ऋषिकेशने या घराला सावरलंय, आपलं घर कोसळू नाही दिलं त्यांनी, ते पण घराच्या बाहेर राहून. तुला लाज नाही वाटत का ऋषिकेशला तू सावत्र म्हणालास आणि तू जानकीला काय म्हणालास की तिच्यामुळे या घराची बर्बादी झाली. अरे काल जर ती वेळेवर आली नसती तर आपण सगळे रस्त्यावर आलो असतो, तिने वाचवलंय आपल्याला. आणि थांब, तू असं ऐकणार नाहीस असं म्हणत सुमित्रा बाजूला ठेवलेली काठी घेऊनच सारंगला मारायला लागते. सारंग विनंत्या करत असतो, आई ऐक ना, शांत हो, चुकलं माझं. पण सुमित्रा मात्र थांबत नाही, सारंगला त्या काठीने बडवत असते. सुमित्राला खूप राग आलेला असतो सारंगचा. सुमित्रा खूप चिडलेली असते आणि सारंगला मारताना बघून ऐश्वर्या हळूच तिथून घाबरून पळून जाते. माझ्या जानकीला तू ढोंगी म्हणतोस का? माझ्या ऋषिकेशला तू सावत्र म्हणतोस का? असं म्हणत मग सुमित्रा सारंगला खूप बडवत असते. तर मग अवंतिका आणि सौमित्र पुढे येऊन सुमित्राला शांत करतात आणि सोफ्यावर बसवतात. सौमित्र सुमित्राची समजूत काढत असतो. त्यावेळेला सुमित्रा रडत म्हणते, अरे काय करू मी या सारंगचं, सगळ्यात धाकटा म्हणून मी याचे खूप लाड केले, किती जीव लावला आम्ही याला. आणि मग सुमित्रा परत मग सारंगच्या अंगावर धावून जात म्हणते, माझ्या ऋषिकेशने किती कष्ट करून कंपनी उभा केली होती आणि याने काय केलं, याने सगळं खड्ड्यात घातलं म्हणून परत एकदा त्याचं थोबाड फोडते. आणि अरे ज्याला तू सावत्र म्हणतोस ना, त्याने किती खस्ता खाल्ले तुझ्यासाठी, किती केले तुझ्यासाठी त्यानं, तू सगळं विसरून गेलास का? परमेश्वराचे आभार मान की तुला त्याच्यासारखा भाऊ मिळाला. रोज त्याचे पाय दुधाने धुवून ते तीर्थ म्हणून पी, म्हणजे तुझे डोळे उघडतील, म्हणजे तुझं डोकं ठिकाणावर येईल. आणि परत म्हणते, नाही तुझ्याशी बोलण्यात काही अर्थच नाही, निघून जा माझ्या डोळ्यासमोरून, तू निघून जा, चालता होतो माझ्या डोळ्यासमोरून, नाही तर परत थोबाड फोडीन असं सुमित्रा सारंगला म्हणते. आणि मग सारंग तिथून पळून जातो. तर सुमित्राला मात्र सारंगच्या या वागण्याने खूप वाईट वाटलेलं असतं. सुमित्रा रडत असते आणि अवंतिका आणि सौमित्र सुमित्राची समजूत काढत असतात.